जगन्नाथ जाधव हे एक वादळी व्यक्तिमत्व असलेले धडाडीचे कार्यकर्ते. त्यांनी दुधनीसारख्या गावात सिद्धाराम म्हेत्रे यांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या विरोधात दंड थोपटणारे एकमेव कार्यकर्ता म्हणून त्यांचे नाव तालुक्यात परिचित आहे. कैलासवासी बाबासाहेब तानवडे व कैलासवासी पंचप्पा कल्याण शेट्टी यांच्या तालमीत तयार झालेला हाडाचा कार्यकर्ता आहे. कैलासवासी पंचप्पा कल्याण शेट्टी यांना राजकीय गुरु मानून राजकीय व सामाजिक कार्याची सुरुवात केली आहे. जगन्नाथ जाधव यांनी गांधीनगर ग्रामपंचायत स्वतंत्र करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. वेळोवेळी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी त्यांना सर्वतोपरी सहकार्य केल्यामुळे गांधीनगर तांडा स्वतंत्र ग्रामपंचायत म्हणून अस्तित्वात आला. त्यांनी युती शासन अस्तित्वात असताना गांधीनगर तांड्यात एकशे चाळीस घरकुले आणून तालुक्यात एक वेगळा इतिहास रचला. त्याचबरोबर गांधीनगर, भीमनगर, मेत्रे नंबर एक व मेत्रे नंबर दोन तांडा येथे कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. जगन्नाथ जाधव हे सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे कट्टर समर्थक आहेत.
नमस्कार, मी जगन्नाथ जाधव, राहणार ग्रामपंचायत गांधीनगर, सोशल लमानतांडा. मी माझी ग्रामपंचायत तीस जून दोन हजार तेवीसला स्थापन केलेलं आहे आणि माझे कैलासवासी, माझे राजकीय गुरुवर्य गुरुवर्य पंचप्पा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आणि कैलासवासी अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार, अक्कलकोट तालुक्याचे जनसेवक माननीय बाबासाहेब तानवडे यांच्या तालीममध्ये मी तयार झालेला कार्यकर्ता आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे. आणि येत्या पंचवार्षिक जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन आता लागणार आहे आणि पक्षाने जर माझा विचार केला तर मी मुगळी पंचायत समितीमधून इलेक्श इलेक्शन लढवण्यास मी तयार आहे. आणि माननीय अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते आणि लोकप्रिय आणि चाणक्य संकटमोचक आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी आमदार साहेब यांनी माझं जरूर विचार करावं आणि मी मुगळी गणातून इलेक्शन लढवण्यास मी तयार आहे. पक्षाने विचार जर केला तर मी जरूर इलेक्शन लढू. आणि मुगळी पंचायत समिती हा इतिहासात म्हणजे स्वतंत्र झाल्यापासून जे स्वराज्य संस्था जो निव निवडणूक जर निवडणूक लागलेली लागलेला आहे त्यापासून आज तोवर मुगळी पंचायत समिती ही काँग्रेसच्या ताब्यातच हो आहे. तर पक्षाने माझा विचार केला तर जरूर मी काँग्रेसच्या ताब्यातून मुगळी गण हिसकावून घेण्या घेण्यास मी घे घेऊन पक्षाला एक आदर्श घडवेन, हीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.